ठाणे शहरात अपघातात घट, ३१ ब्लॅक स्पॉट रडारवर, रस्ता सुरक्षा अभियानात आरटीओने राबवली सप्तसुत्री. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात सर्वाधिक अपघात होणाऱ्या ३१ ब्लॅक स्पॉटचे सर्वेक्षण केले. यात दुचाकींच्या अपघातांचे प्रमाण वाढलेले आढळल्याने रस्ते सुरक्षा अभियानात उपाययोजनांची सप्तसुत्री राबवण्याबरोबरच प्रादेशिक परिवहन विभाग (आरटीओ) आणि वाहतूक शाखेच्या वायुवेग पथके संबंधित ठिकाणी तैनात केली. त्यामुळे डिसेंबर २०२३ च्या तुलनेत डिसेंबर २४ मध्ये अपघातांमध्ये घट झाली आहे, असा दावा ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांनी केला आहे. ठाणे आरटीओ कार्यालयात गुरुवारी रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत १०० दिवस राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती हेमांगिनी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, उप प्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर, लेखक विजयकुमार कट्टी, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी मानसिंग खाडे, धनंजय गोसावी, गणेश पाटील आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांनी अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी आरटीओकडून सप्तसुत्री राबवून केलेल्या जनजागृती कार्यक्रमाचा आढावा घेतला. अपघातात भारतात महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक आहे, तो शेवटच्या क्रमांकावर कसा जाईल यासाठी आरटीओ प्रयत्नशील असल्याचे सांगून भविष्यात असे रस्ते सुरक्षा अभियान राबवण्याची वेळच येता कामा नये, असे स्पष्ट केले. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी आरटीओने ठाणे वाहतूक पोलीस आणि रस्ता सुरक्षा समितीमधील एका सामाजिक संस्थेच्या मदतीने अपघातप्रवण क्षेत्रांची माहिती गोळा केल्याचे सांगितले. यामध्ये अपघातांचे एकूण ३१ ब्लॅक स्पॉट आढळले असून सायंकाळी ६ ते ९ आणि रात्री १२ ते पहाटे ३ या कालावधीत अपघात घडल्याचे समोर आले. यात सर्वाधिक अपघात दुचाकींचे आढळून आले. त्यानुसार डिसेंबर महिन्यात आरटीओचे वायुवेग पथक, वाहतूक पोलिसांचे पथक त्याठिकाणी तैनात करण्यात आले. त्यामुळे २०२३ च्या तुलनेत २०२४ च्या डिसेंबर महिन्यात अपघातांमध्ये काही प्रमाणात घट झाली, अशी माहिती देऊन हेमांगिनी पाटील यांनी अपघातग्रस्ताला मदत केल्यास चौकशीचे शुल्क काष्ट मागे लागते हा गैरसमज करून न घेता गोल्डन अवर्समध्ये निर्धोकपणे अपघातग्रस्ताला मदत करून जीवनदूत बना, असे आवाहन नागरिकांना केले. दरम्यान यावेळी विजयकुमार कट्टी यांच्या आजीची रस्ता सुरक्षाबाबतची गोष्ट या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
1 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025च्या दरम्यान रस्ता सुरक्षा अभियान राबवले जात आहे. त्याच्या अनुषंगाने ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या मार्फतीने विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, जेणेकरून लोकांमध्ये रस्ता सुरक्षाविषयी जागृती निर्माण होईल. जसे की शाळा कॉलेजेसमध्ये मोटार वाहन निरीक्षक यांच्या मार्फत लेक्चर देण्यात येत आहे. तसेच वाहन चालकांसाठी नेत्रांची तपासणी करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ 1500पेक्षा जास्त अधिक चालकांनी भाग घेतलेला असून ज्यांना मोफत चष्मे वाटप आणि तसेच ज्यांचे मोतीबिंदू आढळून आलेले आहे अशा चालकांचे NGOच्या मार्फतीने मोफत ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे, कार रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे, सुपर बाईकच्या रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच नो हॉकिंगविषयी क्रिकेटच्या मॅचेस आम्ही आयोजित केल्या. त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून 23 टीम्स आलेल्या होत्या आणि त्यामुळे जास्तीत जास्त जनजागृती करण्याचा प्रयत्न प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फतीने करण्यात आलेला आहे.
तर वाहतूकदारांनी नियमाचं पालन करावं म्हणून तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
वाहतूकदारांना रस्त्यावरच्या वाहतुकीच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करावं, जेणेकरून अपघाताचं प्रमाण कमी होईल. तसेच मी नागरिकांना आणि वाहतूकदारांना एक आवाहन करेल की जेव्हा अपघात होतो त्यावेळेस फोटो आणि व्हिडिओ करण्यापेक्षा जर त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केला आणि जो गोल्डन हॉवरमध्ये त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं अपघातग्रस्ताला तर त्याचे नक्कीच प्राण वाचतील असं मला वाटतं. आणि लोकांना वाटत असतं की आपण एखाद्या अपघातग्रस्ताचे प्राण वाचवले तर पोलीस आपल्या मागे लागू शकतील वगैरे असं, परंतु सुप्रीम कोर्टाने त्याबाबत डिसिजन दिलेला आहे. अशा कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही पद्धतीने शासनाकडून त्रास होत नसतो. मी असं सांगेल की त्यामुळे जेव्हा अपघातग्रस्त व्यक्ती रस्त्यावर आढळून आला की त्याला अगदी बरोबर आहे की यामध्ये जर अपघाताचं आपण बघितलं तर जे टू व्हीलरचे अपघात आहे त्याचं प्रमाण जास्त आहे. या अभियानाच्या मधून आणि त्याचप्रमाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी या नात्याने मी पालकांना असं आवाहन करेल की आपल्या मुलाला जोपर्यंत त्याचे वय पूर्ण 18 वर्ष होत नाही तोपर्यंत त्याच्या हातात वाहन देऊ नका आणि ज्याच्याकडे लायसन्स असेल आपल्या मुलाला लायसन काढण्यासाठी पहिले प्राधान्य द्या, जेणेकरून तो कार्यालयात आल्यानंतर वाहतुकीच्या नियमांची माहिती घेईल आणि त्यानंतरच त्याला लायसन मिळेल आणि त्यानंतरच त्याच्या हातात वाहन द्या असं मी आवाहन करेल.
मॅडम, इलेक्ट्रिक टू व्हीलर ड्रायव्हिंगच्या टेस्टमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे यश या ठिकाणी परिवहन विभागाला मिळालं. काय त्याची जी टेस्ट घेतली जाते ना टू व्हीलरची?
हो, या आमच्या कार्यालयामध्ये प्रत्येक व्यक्तीची ह्या ठिकाणी टेस्ट घेतली जाते. टेस्ट घेतल्यामुळे त्या व्यक्तीला येणारा कॉन्फिडन्स, वाहतुकीच्या नियमांची माहिती आमच्याकडून मोटार वाहन निरीक्षकामार्फत दिले जाते. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी जेव्हा टेस्ट द्यायला जातो त्यापूर्वी त्या ठिकाणी ह्या ठिकाणी लेक्चर्स घेतले जातात. त्यामुळे चांगला प्रतिसाद आहे आणि लोकांच्या टेस्टही चांगल्या पद्धतीने होतात.